नमस्कार, मी अभिजित मोडक, आपले badlapur आपल्या हवामानच्या आजच्या वृत्तात आपले स्वागत आहे. जसं आपण काल सांगितलं होतं की पावसाचा जोर पुढचे दोन ते तीन दिवस आपल्याकडे राहणार आहे आणि त्याच धर्तीवर आपल्याकडे आज दुपारनंतर मुसळधार पाऊस पाहायला मिळाला. दोन तास पावसाचा वेग हा भरपूर होता. त्यामध्ये आपल्याकडे बदलापूरमध्ये जवळजवळ एक तास पस्तीस मिनटं म्हणजे जवळजवळ दीड तासातच आपल्याकडे शंभर मिलीमीटर पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. त्यामुळे काही जे सखल भाग आहेत किंवा जिथे गटारं तुंबण्याचे प्रकार होतात तिथे आपल्याला पाणी भरलेलं पाहायला मिळालं. आणि दोन दिवस दोन तासाच्या मुसळधार पावसानंतर पावसाने मग उसंत घेतली आणि जरी आपल्याकडे उसंत घेतली होत असली तरी त्यानंतर तो पाऊस पुढे नवी मुंबई आणि मुंबई साईडला त्याचा जोर वाढला. सहा वाजल्यानंतर आपल्याकडे कमी झाला आणि मुंबई साईडला जोर वाढला आणि त्यामुळे मुंबईमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी दीडशे ते दोनशे मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. आणि सर्वात जास्त भांडूप परिसरात पाऊस झाला. भांडूप परिसरामध्ये जवळजवळ तीन ते चार तासामध्येच आपल्याकडे सव्वा दोनशे मिलीमीटर मिलीमीटर पाऊस पडला. त्यामुळे आपण पाहिलंच असेल संध्याकाळी सगळ्या ट्रेन चा गोंधळ उडाला आणि विक्रोळी आणि मुलुंडच्यामध्ये सगळ्या ट्रेन थांबलेल्या होत्या. तर तिथं पाणी ट्रॅकवर आल्यामुळे आणि कुर्ला आणि भांडूपच्यामध्ये पाणी साठल्यामुळे ट्रेनवर असर पडला आणि त्याचं कारण तेच आहे, कमी कालावधीमध्ये दोनशे मिलीमीटर पावसाची नोंद झाली त्या भागामध्ये. आणि आपण कालच हे दिलं होतं याचा अंदाज की दिवसभर पाऊस जरी नसला तरी जो काय पाऊस पडेल तीन चार तासमध्ये एवढा पडेल की पाणी तुंबण्याचे प्रकार होऊन ट्रेन सेवावर परिणाम होऊ शकतात. त्यामुळे आपण हे काल चोवीस तासाआधीच हे आपण सगळ्या ज्यांनी ज्यांनी ऐकलं असेल तर त्यांना हे अलर्ट कळलं असेल की आपण हे कालच ही म्हणजे त्या प्रकारावर इशारे दिले होते. म्हणून आपण सांगितलं होतं की जर काही महत्त्वाचं काम नसेल तर त्यांनी प्रवास दोन ते तीन दिवसासाठी पुढे टाळावा. म्हणजे ॲटलिस्ट मुसळधार पाऊस चालू असण्याच्या दरम्यान, पाऊस नसताना आपण बाहेर पडलं तर ठीक आहे, पण पावसाच न चालू असेल तेव्हा बाहेर पडणं टाळावं आणि दोन ती ते तीन दिवस वर्क फ्रॉम होम शक्य असेल तर ते घ्यावे. आपण हे काल सूचित केलेच होते. त्याच धर्तीवर आपल्याला आज पाऊस पाहायला मिळाला आणि वेगळ्या वेगळ्या विभागात वेगळ्या वेगळ्या वेळेस पाऊस झाला. म्हणजे बदलापूरमध्ये तीन आणि पाचच्यामध्ये मुसळधार पडला, तर मुंबईमध्ये पाच आणि आठच्यामध्ये या तीन तासात मुसळधार पाऊस पडला. त्यामुळे पाऊस हा सगळीकडे झालेला आहे. बदलापूरमध्ये सुद्धा आज आपल्याकडे एकशे सव्वीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. दि तो दुपारपर्यंत नव्हताच, त्या आपण दुपारपर्यंत ऊन होतं, त्यामुळे दुपारी आपल्याकडे तापमान ऊन असल्यामुळे उकाडा जाणवत होता आणि बत्तीस डिग्रीपर्यंत तापमान गेलं होतं. आणि जसा पाऊस मग आपल्याकडे मुसळधार सुरू झाला त्याच्यानंतर तापमान घट होऊन चोवीस डिग्री तापमान झालं चार वाजता. त्यामुळे दोन वाजता जे बत्तीस डिग्री होतं तापमान ते जोरदार पाऊस सुरू झाला तेव्हा चोवीस डिग्री झालं. त्यामुळे पाऊस पडल्यावर गारवा निर्माण झाला आणि जवळजवळ दोन तासातच सव्वाशे मिलीमीटर म्हणजे एकशे सव्वीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. आणि मग आपला पावसाचा जोर कमी झाला आणि तो पुढे जाऊन नवी मुंबई, ठाणे आणि त्या साईडला पडला. आणि जवळपास सगळीकडेच आज शंभर मिलीमीटर पाऊस पार झालेला आहे. म्हणजे नवी मुंबई, ठाणे, मुंबईमध्ये तर काही ठिकाणी दोनशे मिलीमीटर. त्यामुळे ट्रेनचा परिणाम, ट्रेनवर आज आपल्याला परिणाम झाला. कारण मी कालच सांगितलं होतं की आपल्याकडे जरी मुसळधार पाऊस तरी आपल्याकडे थोडेसे गटर तुंबणं आणि सखल भागात थोडंसं पाणी थोडा वेळ भरेल, त्याच्या व्यतिरिक्त काही विशेष परिणाम होणार नाही. मेन आपलं मुंबई साईडचा पाऊस जर झाला ठाण्याच्या पुढे जास्ती तर ट्रेन आपले अडचण येऊ शकते प्रवास करण्यासाठी. तर आपण तेच काल आपण त्याचेच इशारे दिले होते आणि त्याच धर्तीवर आपण जे सांगितलं होतं ते आपले भाकीत एकदम खरे ठरून आज तसंच आपल्याला सगळ्यांना प्रत्यय आला. त्यामुळे आपण जे अंदाज दिला आणि ज्यांनी ज्यांनी काल अंदाज पाहिला असेल आणि त्याप्रमाणे जर सगळ्यांनी सतर्कता बाळगली असेल तर त्यांना आज अजिबात अडचण आली नसेल असं आहे, जर त्यांनी अंदाज काल आपण दिलेला पाहिला असेल तर. त्यामुळेच आपण हे लाईव्ह आणि अपडेट हे द्यायचा प्रयत्न करतो, जेणेकरून लोकांना त्याची माहिती अगोदरच कळावी आणि ते हवामानविषयी जागरूकता निर्माण होऊन आपल्याला त्यानुसार आपले पुढचे नियोजन आणि पुढचे दोन ते तीन दिवसाचं काम आपल्याला नियोजन करावं, त्यासाठीच आपण हे बुलेटिन देत असतो. तोच आपला म्हणजे माझा हेतू तोच आहे की सगळ्या लोकांपर्यंत जे खरोखरचं आणि जे महत्त्वाचे जे अपडेट्स आहेत तेच पाठवायचे. तर आपल्याला बऱ्याच लोकांनी आज विचारलं की उल्हास नदीची पातळी वगैरे काय, तर जसं आपण बोललो की हा पाऊस काय सलग तीन चार दिवसापासूनचा नाही आहे की जेणेकरून लगेच नदी भरेल असं काही, हा स्थानिक पातळीवर गडगडाटीचा पाऊस आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी मुसळधार होतो त्या ठिकाणी ते स्थानिक पातळीवर ते पाणी तुंबतं थोड्या वेळेसाठी, कारण पावसाचा जोर भरपूर असतो. आपल्याकडे जे नाले आणि गटारे जे आपण बांधलेली असतात ते शक्यतो जास्तीत जास्त पंचवीस मिलीमीटर एक तासामध्ये पाऊस आपल्याबरोबर घेऊन जाऊ शकतात असं आहे. त्याच्यावरती जर पाऊस झाला तर ते पाणी अव ते रोडवरच येणार आहे, कारण आपली क्षमता तेवढी नाही आहे जी ड्रेनेज आपण म्हणतो की त्यांची निचरा करण्याची. त्यामुळे आपल्याकडे जर एका तासामध्ये पन्नास मिलीमीटर, दोन तासामध्ये शंभर मिलीमीटर हा झाला तर हे पाणी रस्त्यावर येऊन तुंबणारच आहे, कारण आपण कमी कालावधीत मुसळधार पाऊस झालेला म्हणतो. कारण जर हाच पाऊस शंभर एम एम चोवीस तासात झाला तर कुठे पाणी तुंबणार नाही, पण चोवीस तासच्या ऐवजी दोन तासात झालं तर पाणी तुंबणारच आहे, कारण पावसाचा वेग जास्त असल्यामुळे पाण्याचा निचरा होत नाही. त्यामुळे ते दोन ते तीन तासासाठी पाणी तुंबून राहतं आणि जसा पाऊस कमी होतो तसं लगेच पाणी ओसरून जातं. आणि जे पूर परिस्थिती होती ती वेगळी आहे, त्याला तीन ते चार दिवस कंटिन्युअस म्हणजे संततधार, म्हणजे फक्त दोन तीन तासाचा पाऊस नाही, चोवीस तास कंटिन्युअस पाऊस पडतोय आणि फक्त आपल्याकडेच नाही तर सर्व दूर, म्हणजे पूर्ण घाट, जसं आपण जुलैमध्ये सांगितलं होतं की पूर्ण घाट परिसर संपूर्ण लोणावळापासून भीमाशंकरपासून माळशेज घाटपासून सगळीकडे भीमाशंकर माथेरान सगळीकडे मुसळधार पाऊस हा एक दिवस नाही, दोन दिवस नाही, सलग चार दिवस पडतोय. तेव्हा मग आपल्याकडे ती नदीला पूर यायची शक्यता असते. सध्या तशी काही परिस्थिती नाही आहे. सध्या नदीची पातळी बऱ्याच जणांनी विचारली तर नदीची पातळी आत्ता जी दहा वाजताची आकडेवारी आहे म्हणजे आत्ता रात्रीची, तेव्हा बारा पॉईंट चार मीटरपर्यंत पोचलेली होती. त्यामुळे ही खूप सामान्यपेक्षा कमी आहे, कारण जी इशारा पातळी आहे ती आपली सोळा पॉईंट पाच आहे असं, आणि धोक्याची पातळी सतरा पॉईंट पाच आहे. त्यामुळे बारा पॉईंट चार मीटरची पातळी म्हणजे अजूनही चार मीटरनी खाली आहे इशारा पातळीच्या. त्यामुळे नदी अजिबात दुथडी भरून वा वाहत नाही आहे, नदीला अजिबात पाणी नाही. त्यामुळे नदी संदर्भात जी ज्यांची काळजी असेल त्यांना काहीच काळजी करण्याची आवश्यकता नाही. पाऊस आता पूर्णपणे थांबलेला आहे. आपण जसंच बोललो की पाऊस मुसळधार होणार आहे, पण हा सलगवाला नसणार आहे, कमी कालावधीत मुसळधार पाऊस पडणार आहे. त्यामुळे हे मुंबई साईडला पाणी तुंबण्याचे प्रकार ह्याच्यातनं आपल्याला जास्त दिसतील, म्हणजे आपल्या बदलापूरपेक्षा. त्यामुळे फक्त आपल्याला कामावरनं जाता येताना त्रास होण्याची शक्यता आहे, तेच आपण सांगितलं होतं, तर त्याचनुसार ते आहे परिस्थिती आहे. त्यामुळे आपण ती खबरदारी घ्यावी म्हणून सांगितलं होतं. आता जसं आपण काल अंदाज दिला होता की पुढचे दोन दिवस अशी शक्यता आहे, तर उद्या आणि परवासुद्धा दोन दिवस अशी शक्यता आहे पावसाची. कमी कालावधीमध्ये मुसळधार पाऊस पडू शकतो आणि उद्या दुपारनंतर जरा एक दिवससाठी सलगचा पाऊस कदाचित आपल्याकडे राहू शकतो. म्हणजे आता जर कसं थांबलं आहे, दोन तीन तास पाऊस पडला त्यानंतर थांबला आहे, पण उद्या समजा दुपारनंतर सुरू झाला तर एक चोवीस तासासाठी तो जरा सलग राहू शकतो. कारण आपण जे बोललो होतो की कमी दाबाचे क्षेत्र बंगालच्या उपसागरातनं महाराष्ट्राकडे सरकते, तर उद्या ते सगळ्यात जास्त जवळच्या जवळ मुंबईच्या जवळ जेवढं शक्य आहे तेवढं यायची शक्यता आहे. त्यामुळे उद्या दुपारनंतर म्हणजे पावसाचा जोर रात्रीतनं जरी वाढला तर उद्या दुपारनंतर जरा संततधार टाईप पाऊस राहू शकतो. म्हणजे पण कमी कालावधीत मग मुसळधार पाऊस पडणार नाही, सलगचा पाऊस राहील असं आहे. म्हणजे जो बारा तास सलगचा असा पाऊस राहू शकतो असं आहे. म्हणजे आपण जे दोन ते तीन तास राहणार असं बोललो होतो तर त्याच्याऐवजी आपल्याकडे सलगचा पाऊस राहू शकतो. तर तो उद्या दुपारहून ते सत्तावीस च्या दुपारपर्यंत असं एक चोवीस तासासाठी आपल्याकडे एक त्याचा अलर्ट आहे. त्यामुळे आपण दोन दिवस अजून खबरदारी बाळगली तर उत्तमच होईल. पाऊस जर कमी झाला तर उत्तमच आहे, पण जरी आपण एक इशारा आणि एक सजग राहावं म्हणून आपण हे हवामानाचे अंदाज देतो. त्यानुसार पण सव्वीस आणि सत्तावीस दोन दिवस अजून पावसाचे आहेत. मग अठ्ठावीसपासून जोर पुन्हा ओसरतो आहे, मग पाऊस कमी होतो आहे. पण जसं आपण मागच्या आठवड्यात सांगितलं होतं आणि कालही वारंवार सांगितलं की पुढचे दोन ते तीन दिवस पावसाचे आहेत, त्यामुळे आता त्यातले दोन दिवस उरले, आज पंचवीस संपला, आता सव्वीस आणि सत्तावीस दोन तारीख आपल्याकडे उरलेत.
तर उद्या एक संततधार झाला तर सत्तावीसला कमी पण होऊ शकतो असं आहे. आणि उद्याच्या दिवस संततधार नाही झाला तर उद्या रात्रीतनं ते सत्तावीसच्या पहाटेपर्यंत एक होऊ शकतो असं आहे. कारण दोन दिवसापैकी कुठल्याही एक दिवस अजून एक संततधार अजून व्हायची शक्यता सध्या तरी आहे. त्यामुळे त्यानुसार आपण खबरदारी घ्यावी. आणि आता बरेच टी व्ही आणि याच्यावर आपण पाहिले तर मुंबईमध्ये मुसळधार पाऊस झाल्यामुळे सगळीकडे तिकडे शाळा आणि कॉलेजला सुट्टी दिलेली आहे. त्यामुळे मुंबई साईडला तर सुट्टी दिलेली आहे. तर ठाणे जिल्ह्यामध्ये काय आढावा आहे त्याचं काय मला अजून बातमी कळलेली नाही. आपल्याकडच्या शाळांना उद्या सुट्टी आहे का नाही ते काही आपल्याला त्याचं काही माहिती आलेली नाही आहे. त्यामुळे मुंबईमधनं जे ऐकत असतील तर मुंबईमध्ये सगळ्यांना शाळेला आणि कॉलेजला सुट्टी मिळाली आहे असं पत्रक म्हणजे वाचण्यात आलेलं आहे टी व्हीमध्येच असं आहे. त्यामुळे ते आहे. पण आपल्याकडे तसं काय पत्रक आलेलं नाही. पण आपल्याकडे तसं काही काळजीची पण कारण नाही, कारण जसं मी बोललो की आपल्याकडे काय नदीचं पाणी असं काही यायची काही शक्यता नाही आहे, कारण घाट क्षेत्रामध्ये काही पाऊस हा जोरदार झाला नाही. म्हणजे जसं आपल्याकडे आज सव्वाशे मिलीमीटर पाऊस जरी झाला असला तरी भीमाशंकर, लोणावळा इथं सगळीकडे पाऊस कमीच राहिलेला आहे. तिकडे साधा पन्नास मिलीमीटर पण पाऊस झालेला नाही. त्या नदीच्या पात्रात काही वाढ झालेली नाही आहे. नदी बारा पॉईंट चार मीटर म्हणजे बऱ्यापैकी खाली आहे. त्यामुळे नदी संदर्भात कोणीच काही काळजी करायची गरज नाही. फक्त मुंबईमध्ये ज्यांचं जाणं येणं आहे आणि ट्रेनचं प्रवास आपला आहे तर त्यांच्यासाठी फक्त पुढचे अजून एखादा दिवस उद्या आणि उद्या जर नाही तेवढं झालं तर सत्तावीस, तर हे दोनपैकी एक दिवसापैकी आपल्याला आपल्या ट्रेनचा प्रवास आणि मुंबईसाठी जास्त खबरदारी आहे. कारण मुंबईमध्ये कमी कालावधीत जास्त पाऊस झाला तर पाणी तुंबण्याची शक्यता खूप असते. म्हणजे आपल्याला माहितीच आहे दरवर्षीचं कुर्ला झालं, नंतर आपलं शिव झालं म्हणजे सायन, त्याच्यानंतर हे भांडूप मुलुंड झालं, तर इथे सखल भागामध्ये आणि मस्जिद बंदर झालं, तिकडे ट्रॅकवर पाणी लगेच साठतं. त्यामुळे तिकडे जर रात्रीतनं मुसळधार पाऊस पुन्हा नव्याने सुरू झाला तर उद्या सकाळच्या वेळेस ट्रेनमध्ये ट्रेनला परत लेट होऊन काही परिणाम होऊ शकतो. आता मुंबई साईडचा पण पाऊस कमी झाला आहे, म्हणजे आता आपण जे लाईव्ह करतो त्यावेळेस गेल्या एक तासामधून तिथंसुद्धा पाऊस कमी झाला, त्यामुळे आता रेल्वे हळूहळू सुरू झालेले आहेत आणि जे अडकलेले लोक होते ते आता उशिरा का होईना पण घरी परत आहेत असं आहे. त्यामुळे आता ट्रेन वगैरे चालू झालेले आहेत. पण रात्रीतनं जोर वाढला तर उद्या सकाळच्या सत्रात आपल्याला पुन्हा ट्रेनचे थोडंसं प्रॉब्लेम शक्यता येऊ शकते. आणि जर नाही वाढला तर उद्या दुपारनंतर जर वाढला तर उद्या दुपारनंतर पुन्हा तशीच परिस्थिती उद्भवू शकते जशी आज उद्भवली ट्रेन संदर्भात असं आहे. त्यामुळे जे ऑफिसला जायचं आहे तर त्यांना त्याचप्रमाणे म्हणून आपण तेच सांगितलं की जर गरजेचं नसेल, आवश्यक नसेल तर त्यांनी जाऊच नका.
ट्रेन वगैरे पकडायला, कारण उगाच अडकाअडकी होण्यापेक्षा आपलं एक ठिकाणी आपण सेफ राहिलेलं बरं. आणि ज्यांना वर्क फ्रॉम होम आहे त्यांनी वर्क फ्रॉम होम घेतलेलं उत्तम आहे, कारण हे फक्त ट्रेन प्रवासाकरिता आणि जे रोडवरनं प्रवास करतात त्यांच्यासाठी आहे. कारण रोडवरसुद्धा पाणी वगैरे थांबलं, जरा तुंबलं तर आपल्याला गाडी वगैरे अडकून बरेच प्रॉब्लेम येऊ शकतात. त्यामुळे मुंबईच्या म्हणजे जे आपले इकडून बदलापूरवरून मुंबईला रोज जा ये करतायत त्यांच्यासाठीच हीच खबरदारी जास्त आहे. आपल्याकडे काही विशेष पाणी यायची शक्यता नाही आहे, कारण नदी कुठल्या प्रकारच्या धोक्याच्या पातळीत काही यायची शक्यता नाही आहे पुढच्या दोन दिवसामध्ये. फक्त ट्रेन संदर्भात आपल्या स्थानिक पातळीवर मुसळधार पाऊस झाला तर कुठे कुठे मुंबई साईडला ट्रॅकवर पाणी साठलं आणि आपल्याकडे कुठे एक कमी सखल भागामध्ये काही थोडी गटारं भरून पाणी तुंबलं तर त्याचं सोडलं तर बदलापूरमध्ये असं काही विशेष घाबरण्याचं काही एवढं काही कारण नाही आहे. फक्त जोरदार पाऊस चालू असताना आपण घरी राहिलेलं बरं आणि ट्रेनचा प्रवास जर शक्य असेल तर पुढचे एक ते दोन दिवस टाळावा किंवा पावसाचा आढावा घेऊन, म्हणजे आपल्याला आता दिसतंय की पाऊस सुरू झाला आहे जोरात, तर त्यावेळेसाठी एक ते दोन तासासाठी थांबावं. पण आपण सांगितल्याप्रमाणे तसंच आहे की अजून हे दोन दिवस इशारे आपले कायम आहेत सव्वीस आणि सत्तावीससाठी, त्यामुळे सगळ्यांनी थोडेफार म्हणजे प्रवासासंदर्भात फक्त खबरदारी घ्यावी. बाकी आपल्या इथे काही विशेष एवढी अडचण यायची श शक्यता नाही आहे. फक्त एक काही कालावधीवरती एक बारा तासासाठीचा एक संततधार पाऊस आपल्याकडे अपेक्षित आहे उद्या दुपारून किंवा परवाच्या दुपारपर्यंत, त्याच्यामध्ये कधीतरी एक होऊ शकतो. एक तो शेवटचा मोठा या म्हणजे आपल्या मोसमातला हा पाऊस असेल. त्याच्यानंतर मग एकोण अठ्ठावीसपासून हळूहळू जोर कमी होतो आहे आणि स तीस तारखेनं एकोणतीस तीस तारखेनंतर तर पाऊस पुन्हा कमी होतो आहे. मग ऑक्टोबरमध्ये आपलं परत तसंच आहे. नवरात्रामध्ये आपल्याला माहिती आहे दरवर्षी आपल्याकडे परतीचा पाऊस असतो, तेव्हा काही दिवस गडगडाटी पाऊस होऊ शकतो असं आहे. आणि मग नंतर मग मान्सून आपला माघारी होतो स दसऱ्याच्या आसपास, तर ते तसंच आहे की दसऱ्याच्या आसपास आपल्याकडे पावसाळा संपुष्टातच येतो पूर्ण असं आहे. त्यामुळे हा जो मुख्य जो पावसाळा पाऊस जो आहे, जो धुवाधार आहे, तो पुढचे दोन दिवस साठी आपल्याला सतर्क राहायचं आहे, सव्वीस आणि सत्तावीस या दोन दिवसाकडे. त्याच्यानंतर मग अठ्ठावीसपासून जोर कमी होतो आहे आणि मग नवरात्रामध्ये आपल्याकडे परतीचा पाऊस ज्याला म्हणतो, गडगडाटी पाऊस. आता पण गडगडाटी पडतो पण हा परतीतला पावसातला गडगडाटी पाऊस नाही आहे. कारण लोकांना काही लोकांना असं पण वाटतं आहे की हा परतीचा पाऊस सुरू झाला आहे म्हणून असं होतं आहे, पण हा परतीचा नाही, पावसाचा नाही आहे. हे कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागराकडनं महाराष्ट्राकडे सरकलं आहे आणि उद्या ते मुंबईजवळ येऊ शकतं, त्यामुळे हा वाढलेला पाऊस आहे. आणि जो परतीचा पाऊस असतो तो विशेषतः फक्त एक अर्धा एक तासच पाऊस पडतो संध्याकाळचा आणि त्याच्यानंतर दिवसभर चक्क ऊन राहतं. इथं आपल्याकडे एकामागे एक एकामागे एक अंतरांतराने एक पावसाच्या सरी पडत आहेत, फक्त त्याच्यात गडगडाट असल्यामुळे आपल्याला वाटतं की हा परतीचा पाऊस आहे की काय, पण तो तसा नाही आहे. परतीचा पाऊस एवढा धुवाधार होत नाही आणि असा सलग तीन चार तास असा लागून राहत नाही, तो अर्धा एक तासात आपल्याकडे संपतो, जसं आपण द नवरात्राच्या दिवसात पाहत होतो. त्यामुळे हा पाऊस जो चालू आहे हा परतीचा पाऊस म्हणून लोकांनी ह्याला समजू नये, हा परतीचा पाऊस नाही, हा मान्सूनमधलाच कमी दाबाच्या क्षेत्रा तयार होऊन आलेलाच हा पाऊस आहे. त्यामुळे हा पुढच्या अजून एक ते दोन दिवस आपल्याला हा सक्रिय राहील. नंतर मग हळूहळू पावसाचा जोर कमी होईल आणि ऑक्टोबरमध्ये मग जो पाऊस येईल एक दोन ऑक्टोबरनंतर नवरात्री चालू झाल्या तो परतीचा पाऊस असेल आणि तो मग एक आठवडा राहून दसऱ्याच्या आसपास मग आपलं जो पावसाळा नेहमी जो आपण जे बोलतो नवरात्र किंवा दसऱ्याच्या आसपास पावसाळा संपुष्टात येतो, तर तो आपला तेव्हा होईल. तर हे एकंदरीत असं आपलं पावसासंदर्भातचं अपडेट किंवा हे सगळं आपण अपडेट आप आजच्या पुरतीच आहे. त्यामुळे आज जर अपडेट आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि ही जर माहिती आवडली असेल तर ही माहिती इतरांनी ज्यांनी पाहिलं नसेल तर त्यांना पण शेअर करा आणि जे बदलापूरच्या बाहेर लोक आहेत त्यांनासुद्धाही शेअर करा, कारण हे आपण अपडेट जे कालपासून वगैरे दिलं आहे संपूर्ण ठाणे जिल्हा, नंतर मुंबई आणि मुंबई महानगर प्रदेश ते सगळ्या विभागांसाठी आहे, कारण सगळीकडे हा पावसाचा जोर आहे आणि सगळीकडेच हा शंभर ते दीडशे आणि मुंबईत काही ठिकाणी दोनशे मिलीमीटर पाऊस होतो आहे. त्यामुळे ही जे लाईव्ह आहे तर आपण व्हॉट्सॲपद्वारे पण इतरांना पण शेअर करावं सगळ्यांना, जेणेकरून म्हणजे त्यांना हे अपडेट मिळेल आणि त्यानुसार मग ते लोक आपली पुढचे एक ते दोन दिवसाचे जे नियोजन आहे तर ते त्याप्रमाणे नियोजन करतील. तर हेच आजचं आपलं अपडेट आहे. तर आजचा आपण आकडेवारी पावसाची वगैरे सगळी पाहिलेली आहे. तर उद्या पाऊस कसा होतो काय होतो तो आपल्याला पाऊस पडल्यानंतर आपल्याला त्याचा आढावा मिळेल आणि मग त्यानुसार उद्याच्या लाईव्हमध्ये आपण सांगूया की दिवसभरात किती पाऊस झाला आणि कसं झालं. आणि मग उद्या जर मुसळधार पाऊस होऊन गेला तर कदाचित सत्तावीसला पाऊस कमी पण होऊ शकतो असं आहे. त्यामुळे मग न अजून काय नवीन त्याच्यामध्ये घडामोडी घडल्या तर आपण ते उद्या रात्री पुन्हा त्याच्यावर विश्लेषण करू आणि मग सत्तावीस एक शेवटचा दिवस अजून काही खबरदारी घ्यायची आवश्यकता आहे का काय नाही ते आपल्याला अजून सविस्तरपणे उद्या रात्री सांगता येईल. मग आजचा उद्यापुरती तरी आपण थोडं सावधान राहिलेलं बरं आणि गरज असेल तरच म्हणजे ट्रेन संदर्भातच जास्त आपल्याला, बाकी आपल्या बदलापूरच्या बदलापुरात एवढं काही विशेष काळजी करण्याचं कारण नाही आहे. त्यामुळे नदीला काही पाणी यायची शक्यता नाही आहे आणि इथे काही एवढं म्हणजे स्टेशनजवळ आणि काही चौकांमध्ये फक्त गटारं भरल्यामुळे थोडंसं आपलं एक दोन फूट म्हणजे आपल्या पायाच्या तळव्याला पाणी लागेल एवढंच पाणी थोडं, ते सुद्धा कमी वेळेमध्ये पाऊस पडला तर पुन्हा ते तसं एक पुनरावृत्ती होऊ शकते. बाकी विशेष बदलापूरसाठी एवढं काही अपडेट नाही. फक्त ज्यांचा ट्रेनचा प्रवास आहे त्यांनी पावसाचा आढावा घेऊन आणि सकाळी वगैरे बातम्या वगैरे बघून त्याप्रमाणे अंदाज घ्यावा. जर तिकडे रात्रभरातनं जोर वाढला तर सकाळच्या सत्रात पण प्रॉब्लेम होऊ शकतो आणि दुपारनंतर वाढला तर संध्याकाळी परत तणाव होऊ शकतो, असं आहे. त्यामुळे त्यानुसार आपलं प्रवासाचं नियोजन ठेवावे. तर हेच आपलं हवामानविषयीचं आजचं अपडेट होतं. त्यामुळे जर आपल्याला आवडलं असेल लाईक करा आणि शेअर करा. तर सगळ्यांनी ज्यांनी हे लाईव्ह ऐकलं त्यांचे सगळ्यांचे आभार. धन्यवाद. शुभरात्री.